स्वातंत्र्य दिन अवघ्या 2 दिवसांवर आलाय आणि आपला तिरंगा जागोजागी अभिमानानं फडकताना दिसतोय. मात्र हा तिरंगा डिझाईन कोणी केलाय हे तुम्हाला माहिती आहे? त्याचं नाव आहे पिंगळी व्यंकय्या. चला तर मग जाणून घेऊया भारताच्या राष्ट्रध्वजाच्या या शिल्पकाराबद्दल.
पिंगळी व्यंकय्या हे मूळचे आंध्र प्रदेशचे. वयाच्या 19व्या वर्षी त्यांनी ब्रिटिश भारतीय लष्करात प्रवेश केला आणि दक्षिण आफ्रिकेत दुसऱ्या बोअर युद्धात सेवा बजावली. त्याचवेळी महात्मा गांधींशी त्यांची पहिली भेट झाली. या युद्धाच्या वेळी जवानांना युनियन जॅकला अर्थात ब्रिटिशांच्या झेंड्याला मानवंदना द्यावी लागायची. तिथूनच पिंगळी व्यंकय्या यांच्या मनात भारतीयांसाठी झेंडा असावा या ध्यासानं मूळ धरलं. 1906मध्ये दादाभाई नौरोजी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या अखिल भारतीय CONGRESS समितीच्या अधिवेशनाला पिंगळी व्यंकय्या गेले आणि CONGRESS च्या अधिवेशनांमध्ये ब्रिटिशांचा नाही तर CONGRESS चा स्वतःचा झेंडा फडकावा असं त्यांना तीव्रतेने वाटलं. त्यानंतरची जवळपास 15 वर्ष त्यांनी असंख्य वेगवेगळी डिझाईन्स तयार केली. 1921मध्ये आत्ताच्या विजयवाडा इथं अखिल भारतीय CONGRESS समितीचं महत्त्वाचं अधिवेशन झालं आणि महात्मा गांधींनी पिंगळी व्यंकय्यांना या अधिवेशनासाठी झेंड्याचं डिझाईन तयार करायला सांगितलं. त्यांनी अवघ्या 3 तासात ते तयार केलं. या झेंड्यात 2च रंग होते, हिंदूंसाठी लाल आणि मुस्लिम समुदायासाठी हिरवा. महात्मा गांधींच्या सूचनेनुसार व्यंकय्या यांनी इतर सर्वांचं प्रतिनिधित्व करणारा पांढरा रंग या झेंड्यात घातला. देशाच्या प्रगतीचं प्रतीक म्हणून झेंड्याच्या मध्यभागी चरखा समाविष्ट करण्यात आला. पुढं 1931मध्ये CONGRESS ने या झेंड्यातला लाल रंग काढून केशरी केला. पट्ट्यांचा क्रम बदलला आणि 22 जुलै 1947 रोजी चरख्याच्या ऐवजी धर्मचक्र असलेला झेंडा भारताच्या घटना समितीनं राष्ट्रध्वज म्हणून स्वीकारला. भारताला स्वतःचा झेंडा असावा हा विचार आणि तो साकारण्याचं श्रेय पिंगळी व्यंकय्या यांनाच जातं. यंदा गर्वाने तिरंगा फडकवताना पिंगळी व्यंकय्या यांचंही आदरपूर्वक स्मरण करूया.